एव्हरीवन, तर माझ्याकडे एक कस्टमर आलं होतं आणि त्यांनी एकूण दहा मीटर कपडा आणला होता. त्या कपड्यापासून त्यांना त्यांच्या दोन मुलींसाठी दोन ड्रेस तयार करायचे होते. दोघींनीही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस सिलेक्ट केले होते आणि त्याचे फोटो पण मला त्यांनी दाखवले होते. तर त्यांना तसाच ड्रेस शिवून पाहिजे होता दोघींनाही. त्यांच्या पॅटर्ननुसार मी या ठिकाणी पेपरवरती मार्किंग करून त्याचे मी पार्ट जे आहेत तर ते तयार केलेले आहेत फर्मे. आता तेच ठेवून मी जे मेन जे ड्रेस आहे तर ते मी cutting क कपडा cutting करत आहे. आणि बघा, या ड्रेसचं पूर्ण cutting stitching आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेलं आहे, तर तिथं जाऊन तुम्ही हा ड्रेस बनवू शकता. तुमच्यासाठी सुद्धा खूप सोपा आहे. आणि दुसऱ्या बहिणीसाठी मी या ठिकाणी हा अशा प्रकारे सिम्पल प्लाझोमध्ये ट्यूब आणि त्याच्यावरती असं जॅकेट, तर हे असं असं तिनं तिला सिलेक्ट केलं होतं. तर दोघींनाही त्यांचे ड्रेस अतिशय छान बसले पण आणि आवडले सुद्धा. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन ड्रेस बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आणखी एक तुमच्यासाठी गुड न्यूज आहे की लवकरच आपले जे पेपर पॅटर्न म्हणजेच फर्मा जे आहेत तर ते लॉन्च होणार आहेत, की जे की तुम्ही डायरेक्ट तुमच्या ब्लाऊजवरती ठेवून तुम्ही cutting करू शकता. जरी तुम्हाला मार्किंग करता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही आरामात पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज शिवू शकता.